अगं लय डेंजर होती हे लोक नांदेडला.
<laughs> हा.
शॅम्पू कावळा झालाय आणि अंकल वरच जातोय चिकरपणाला.
त्याला आणखीन टणक झाला की ब्लॉगरच करायचंय ते. कुणाला बी इकडं ना ह्याच्यावरचे नाव सांगा, ही वस्तू चांगली आहे म्हणून सांगा. व्हिडिओ शूटिंग करते आणि मला विचारते. हा हा
हातावरी करून ना
ते बघू दे माझ्याकडं. हा हा
नाच हातावरी करून दोन्ही
<laughs> लय छान यायला व्हिडिओ. हा हा ए, ए, ए. दोन्ही हातावर करून, दोन्ही हातावर.
दोन्ही हातावरी करून.
हा हा सर प्यालेले येत नसता तुला ते ट्रॉफी घेऊन त्याच्या वर उभा करूनच फोटो काढा असता. हा
वरी हात करून नाच ना, वरी हात करून.
असं खालीवर कर ना, असे असे असे.